नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर DCC bank भरती 2024-25 काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे. तर त्या अनुषंगाने पहा आपण महत्त्वपूर्ण असे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे कोणत्या वर्षी पहिला सत्याग्रह केला? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3, 10 एप्रिल सन 1917मध्ये. तर महात्मा गांधी यांनी पहा चंपारण्य येथे 10 एप्रिल सन 1917 या दिवशी पहिला सत्याग्रह केला. प्रश्न क्रमांक दुसरा, अशोकाच्या डॅश स्तंभावरून भारताचे राष्ट्रचिन्ह घेण्यात आलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, सारनाथ. तर अशोकाच्या सारनाथ स्तंभावरून भारताचे राष्ट्रचिन्ह हे घेण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, सरहुल हा उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक 1 झारखंड. तर झारखंड या राज्यामध्ये पहा सरहुल हा उत्सव साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्र धर्म नावाचे मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? तर ऑप्शन क्रमांक 1 विनोबा भावे यांनी महाराष्ट्र धर्म नावाचे मासिक सुरू केले होते. पुढचा प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना ही खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 3 महात्मा फुले. तर महात्मा फुले यांनी पहा सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना कुठे केली? तर पुणे या ठिकाणी. कुठे? पुणे या ठिकाणी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 6, आणीबाणीच्या काळामध्ये लोकसभेचा कार्यकाल डॅश इतका वाढवता येते. तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, 1 महिना. तर आणीबाणीच्या काळामध्ये लोकसभेचा जो कार्यकाल असतो तर तो 1 महिना इतका वाढवता येतो. प्रश्न क्रमांक 7, जनगणना 2011 नुसार भारतातील सर्वात जास्त लिंग गुणोत्तर हे कोणत्या राज्याचं आहे किंवा होते?
तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, केरळ. तर जनगणना 2011नुसार भारतातील सर्वात जास्त लिंग गुणोत्तर हे केरळ या राज्याचे होते. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणता आजार हा सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक 4, स्कर्वी. तर स्कर्वी हा जो आजार आहे तर तो सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. प्रश्न क्रमांक 9, ई वेस्ट पार्क हे भारतातील कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, भारतातील दिल्ली या शहरामध्ये ई वेस्ट पार्क हे स्थित आहे. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणते पुस्तक हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेलं नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, हिंद स्वराज. तर हिंद स्वराज हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेलं नाही. तर हे पुस्तक जे आहे तर ते महात्मा गांधी यांनी लिहिलेले पुस्तक आहे. तर महात्मा ज्योतिबा फुले यांचं पहा, गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म आणि शेतकऱ्याचा आसूड हे तीन जे पुस्तक आहेत तर हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक 11, यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी पुढीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, पुणे. तर पुणे या शहरामध्ये यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी आहे. प्रश्न क्रमांक 12, जागतिक व्यापाराचे नियमन करणारी आंतरराष्ट्रीय संस्था खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, WTO. तर WTO ही पहा आंतरराष्ट्रीय संस्था जागतिक व्यापाराचे नियमन करणारी संस्था आहे. प्रश्न क्रमांक 13, तिल्लारी प्रकल्पासाठी महाराष्ट्र राज्याने कोणत्या राज्याचे सहकार्य घेतलेले होते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, गोवा. तर गोवा या राज्याचे तिल्लारी प्रकल्पासाठी महाराष्ट्राने गोवा या राज्याचे सहकार्य घेतलेले होते. प्रश्न क्रमांक 14, जम्मू काश्मीर संबंधित कोणते कलम हे भारताच्या राज्यघटनेने रद्द केले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, 370. तर जम्मू काश्मीर संबंधित असलेलं 370 हे जे कलम आहे तर हे कलम भारताच्या राज्यघटनेने रद्द केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 15, बंगालची फाळणी ही कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये झाली? तर ऑप्शन क्रमांक 1, लॉर्ड कर्झन. तर लॉर्ड कर्झन या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये बंगालची फाळणी झालेली होती.
प्रश्न क्रमांक 16, भारतामध्ये हिऱ्याच्या खाणी कोठे कोणत्या राज्यामध्ये आढळतात? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, भारतातील मध्य प्रदेश या राज्यामध्ये हिऱ्याच्या खाणी आढळतात. प्रश्न क्रमांक 17, अकबरनामा हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, अबुल फजल यांनी अकबरनामा हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 18, 2023 सालच्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले होते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, गोवा. तर गोवा या राज्यामध्ये 2023 सालच्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन हे करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 19, शेती क्षेत्रामध्ये 24 तास वीज पुरवठा करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, तेलंगणा. तर तेलंगणा हे जे राज्य आहे तर हे राज्य शेती क्षेत्रामध्ये 24 तास वीज पुरवठा करणारे भारतातील पहिले राज्य ठरलेलं आहे. प्रश्न क्रमांक 20, भारतामध्ये शास्त्रीय नृत्य किती प्रकाराचे आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, 8. तर भारतामध्ये शास्त्रीय नृत्य हे पहा एकूण 8 प्रकाराचे आहेत. प्रश्न क्रमांक 21, राष्ट्रीय महिला आयोग कायदा हा भारताच्या संसदेने कोणत्या वर्षी मंजूर केला? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, सन 1990. तर राष्ट्रीय महिला आयोग हा जो कायदा आहे तर हा कायदा भारताच्या संसदेने 1990मध्ये मंजूर केलेला होता. प्रश्न क्रमांक 22, भारतीय राज्यघटनेचे रक्षक पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, सर्वोच्च न्यायालय हे भारतीय राज्यघटनेचे रक्षक आहेत. प्रश्न क्रमांक 23, भारताची राज्यघटना ही कधीपासून लागू झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, 26 जानेवारी सन 1950मध्ये भारताची राज्यघटना ही लागू झालेली होती. पुढचा प्रश्न आहे, धामी गोळीबाराची घटना ही खालीलपैकी कधी घडली? तर ऑप्शन क्रमांक 1, 16 जुलै 1939मध्ये धामी गोळीबाराची घटना घडलेली आहे. प्रश्न क्रमांक 25, पोलिओ हा आजार पुढीलपैकी कशामुळे होतो?
तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पोलिओ हा जो आजार आहे तर हा आजार विषाणूमुळे होतो. कशामुळे? विषाणूमुळे होतो. पुढचा प्रश्न आहे, सम्राट अशोक यांनी कोणता धर्म स्वीकारला होता? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, बौद्ध. तर सम्राट अशोकांनी पहा बौद्ध हा धर्म स्वीकारलेला होता. प्रश्न क्रमांक 27, जगातील सर्वात लांब नदी पुढीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 नाईल नदी. तर नाईल ही जी नदी आहे तर ही जगातील सर्वात लांब नदी आहे. प्रश्न क्रमांक 28, भारतातील पहिला नदी खोरे प्रकल्प कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, दामोदर खोरे प्रकल्प हा भारतातील पहिला नदी खोरे प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 29, मोटर वाहनामधून उत्सर्जित होणारा वायू कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, कार्बन मोनॉक्साईड हा जो वायू आहे तर हा वायू मोटर वाहनामधून उत्सर्जित होणारा वायू आहे. प्रश्न क्रमांक 30, तामिळनाडूतील कोणता सण हा भगवान मुरुगाला समर्पित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, तामिळनाडूतील पहा थाईपुसम. कोणता? थाईपुसम हा जो सण आहे तर हा सण भगवान मुरुगाला समर्पित आहे. पुढचा प्रश्न आहे, नोव्हेंबर 2020मध्ये रामसर स्थळाच्या यादीतील महाराष्ट्रातील कोणत्या तलावाचा समावेश करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, महाराष्ट्रातील पहा लोणार या तलावाचा समावेश हा नोव्हेंबर 2020मध्ये रामसर स्थळाच्या यादीत करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळ डॅश येथे आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, नाशिक. तर महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळ हे नाशिक येथे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वारणेचा वाघ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 अण्णाभाऊ साठे. तर अण्णाभाऊ साठे यांचे वारणेचा वाघ या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 34, भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, भारतातील उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आहे. प्रश्न क्रमांक 35, लक्षद्वीप बेट हे अरबी समुद्राच्या कोणत्या किनारपट्टीलगत स्थित आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, लक्षद्वीप बेट हे पहा अरबी समुद्राच्या केरळ, कोणत्या? केरळ या किनारपट्टीलगत स्थित आहे. प्रश्न क्रमांक 36, भारतातील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 3, सॉरी, ऑप्शन क्रमांक 4 पहा, राष्ट्रपती. तर भारतातील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाची नियुक्ती ही राष्ट्रपती यांच्याद्वारे केली जाते. पुढचा प्रश्न आहे, 1556मध्ये पानिपतची दुसरी लढाई कोणाकोणामध्ये लढली गेली? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, घोरी अकबर आणि हेमूमध्ये 1556मध्ये पानिपतची दुसरी लढाई लढली गेलेली होती. कोणाकोणामध्ये? तर ती घोरी अकबर आणि हेमूमध्ये. प्रश्न क्रमांक 38, खालीलपैकी कोणती महाराष्ट्रातील नदी उतार दरीतून वाहते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, तापी नदी. तर महाराष्ट्रातील तापी ही जी नदी आहे तर ही नदी उतार दरीतून वाहते. प्रश्न क्रमांक 39, तराई येथे पहिल्या युद्धात पृथ्वीराज चव्हाण याने कोणाचा पराभव केला होता? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, मोहम्मद घोरी. तर तराई येथे पहिल्या युद्धात पृथ्वीराज चव्हाण यांनी पहा मोहम्मद घोरी यांचा पराभव केला होता. प्रश्न क्रमांक 40, भारताचे नवीन चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोण बनले आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, अनिल चव्हाण. तर अनिल चव्हाण हे भारताचे नवीन चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ बनलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे 50वे सरन्यायाधीश कोण बनले होते? तर ऑप्शन क्रमांक 4, धनंजय यशवंत चंद्रचूड हे भारताचे 50वे सरन्यायाधीश बनले होते. प्रश्न क्रमांक 43, भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख कोण बनलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1, संजय जसजीत सिंग हे भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक 44, दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर ऑप्शन क्रमांक 3, 21 जून या दिवशी पहा दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिवस हा साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 45, मुरली श्रीशंकर हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2, लांब उडी. तर लांब उडीमध्ये मुरली श्रीशंकर हे संबंधित आहेत.
प्रश्न क्रमांक 46, बिपरजॉय चक्रीवादळ हे खालीलपैकी कोणत्या समुद्रात तयार झाले होते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, अरबी समुद्र. तर बिपरजॉय हे जे चक्रीवादळ आहे तर हे अरबी समुद्रामध्ये तयार झाले होते. प्रश्न क्रमांक 47, दरवर्षी जागतिक रक्तदाता दिन केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, 14 जून. तर दरवर्षी जागतिक रक्तदाता दिन हा 14 जून या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 48, भारतातील पहिले डिजिटल सायन्स पार्क हे कोठे सुरू होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, भारतातील केरळ या ठिकाणी पहिले डिजिटल सायन्स पार्क हे सुरू होणार आहे. प्रश्न क्रमांक 49, खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, 12 जून हा जो दिवस आहे तर हा दिवस जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 50, भारतामध्ये पोलो या खेळाचे उगमस्थान म्हणून खालीलपैकी कोणते राज्य निवडता येईल? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, भारतामध्ये पोलो या खेळाचे उगमस्थान म्हणून मणिपूर हे राज्य निवडता येईल. प्रश्न क्रमांक 51, RTI हा जो कायदा आहे तर हा कायद्यामध्ये कोणत्या वर्षी बदल झाले? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, 2019मध्ये. तर RTI कायद्यामध्ये पहा 2019मध्ये बदल झाली.